नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आंदोलनात झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांची कार्यवाही सुरू. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे. पंचनाम्यासाठी आठ पथके गठीत, पथकास सहकार्य करण्याचं आवाहन. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या अवमानाच्या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी झालेल्या आंदोलनात अनेक व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. या अनुषंगानं गुरुवारी व्यापारी महासंघानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना निवेदन देऊन झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची विनंती केली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात व्यापाऱ्यांसमवेत बैठक पार पडली. जिल्हाधिकारी यांनी आंदोलनातील नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिली असल्याचे यावेळी सांगितले. दरम्यान परभणी शहरात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आठ पथके गठीत केली असून सदर पथक व्यापारी आणि व्यावसायिक यांच्या नुकसानीचे सविस्तर पंचनामे करणार आहेत. पंचनाम्याची कार्यवाही आज सकाळी सुरू झाली असून सुमारे तीस टक्के पंचनामे पूर्ण झाले आहेत. उर्वरित पंचनामे दोन दिवसात पूर्ण होणार आहेत. त्यामुळं व्यापारी वर्गात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच पंचनामे करण्यासाठी येणाऱ्या पथकास सहकार्य करून शहरात शांतता ठेवावी असं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं. यावेळी व्यापारी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.